आपण जातोय गणपती बघायला. भरपूर ट्राफिक आहे बघा. आता आपण आलोय मराठा मित्र मंडळाच्या इथे. बघा, मराठा मित्र मंडळाचा गणपती. आपण दुसरीकडे जाऊया, पण आता निघूया इथून. ट्राफिक भरपूर आहे.
कृपेची सावली, कृपेची सावली.
सगळं कट करून टाकत.
पेटली नाही असेल ती आठवण झाली. मी लहान वयामध्ये इथे खेळत होतो.
स्लो स्लो
बोलो कोकण मित्र मंडळ आहे, मी सांगणार नाही तुम्हाला.
एवढं मोठं ते आहे आणि एवढं बनवलेलं आहे, सर्व दाखवते डेकोरेशन स्टार्टिंग काही करून चालत
मी स्वतः डिझाईन तयार केल्या, सगळ्या डिझाईन यांना दाखवल्या, यांच्याकडे तो बंच दिला. बोलो कोकणातला फणस कसा दिसतो, काजू कसा असतो, आंबे कसे असतात आणि चिरा कसा असतो, हे सगळं ते एकत्र आणूया आपण. आणि तिथे आत प्रवेश केल्यानंतर वाटलं पाहिजे मी कोकणात आलो. आणि अशा प्रकारची वास्तू तयार करतोय. किती चिचोका लागणार मी काय मोजणार नाही, परंतु हे वैभव तुम्हाला कोकणकरांना, कोकणनगरच्या ना मागे पोलीस ना पुढे पोलीस, आणि काही गरजच नाही.
एवढ्या बिड्या
माझा मित्रपरिवार एवढा मोठा आहे की एक व्यक्ती हॉटेल नगरामध्ये, खातून खराळे नगरामध्ये असं काम करतो. अनेक ठिकाणी हे सगळे कामं करतो. सगळ्यांच्या आशीर्वादाने चालू आहे. कोकण मित्र मंडळ हा माझा मंडळ आहे. अशा सगळ्यांच्या आशीर्वादाने मला ही संधी मिळालेली आहे. मी प्रार्थना करतो पन्नास वर्ष या कार्यक्रमामध्ये एखादं मंडळ पन्नास वर्ष असेल त्यावेळेस तो मंडळ सामील होतो.
ते नंदी
कौटुंबिक अडचण तयार झाली की मग तो बाजूला होतो, पण त्याच्यानंतरची पिढी ज्येष्ठ महानगरपालिकेची आपण वाट बघूया, कारण महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. आणि शेवटी आणि माझा जन्मच इथे आहे.
तुझा करू
म्हणजे पूर्वी भांडूपमध्ये सगळ्या डोंगरावरती दारूच्या भट्ट्या होत्या आणि लालबाग परळची सगळी मंडळी भांडूपमध्ये यायला लागली. इथे कोकण नगर झालं, तिथे समर्थनगर झालं, सह्याद्री नगर झालं, पुढे गेल्यानंतर चौधरी नगर झालं, टेंभीपाडा तयार झाला. पण हा सगळा मराठी माणसाने वसलेला हा भाग आहे आणि यांना जपण्याचं काम तूर्त तरी पाच वर्षासाठी माझ्याकडे आहे, ते मी पूर्ण करेन. असंच सहकार्य, असंच प्रेम सतत आणि सातत्याने राहू दे एवढंच.
तर
किल्ला करिता.
दर्शन पाया पड. इकडे बघ. हा.